न्यूज मराठी शहर आपली बातमी अरे बापरे भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखान्याचा पोलिसांनी केला पर्दाफाश नाशिकच्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीत भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखाना नाशिक पोलीस आयुक्तांनी उद्ध्वस्त केलाय यामध्ये ही भांग विक्री करत असताना दोन जणांना अटक केली अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय या माहितीच्या आधारे कला वैभव अपार्टमेंट उपनगर येथे दीपक किसन वाघ वय वर्ष बेचाळीस सागर मधुकर गरड वय वर्ष बत्तीस हे दोघेही स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या भांग हा मादक पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून त्याची साठवणूक करून त्यांच्याकडे असलेल्या ग्राइंडिंग मशीनद्वारे भांगेच्या गोळ्या तयार करून त्यांची आज सकाळी सुमारे सात वाजे नाशिक शहरात विक्री करणार आहेत अशी माहिती मिळताच आरोपीला या पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी कौशल्य वापरून सितापीने भांगेच्या गोळ्या तयार करत असलेला माल वरील ठिकाणाहून पकडून त्यांच्या दोनशे ऐंशी किलो तीनशे शहाण्णव ग्रॅम वजनाचा भांग हा मादक पदार्थ त्याची किंमत दो दोन लाख ऐंशी हजार तीनशे शहाण्णव रुपये असून भांगेच्या गोळ्या तयार करत वापरत असलेले इतर साहित्य साधने व भांग तयार करण्यासाठी दोन गिरण्या गॅस शेगड्या पातेले पॅकिंग करणाऱ्या भांगाच्या गोळ्या असं तीन ग्रॅम आठशे एक्क्याण्णव असा एकूण विक्रीचा मुद्देमाल सहा लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला या आरोपी विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहेत